नमस्कार. आजचा दिनविशेष. आज 21 जून. घटना, जन्म, मृत्यू. 21 जूनच्या महत्त्वाच्या घटना. 21 जून 1788 न्यू हॅम्पशायर अमेरिकेचे नवे राज्य बनले. 21 जून 1948 चक्रवर्ती राजगोपालचारी पहिले भारतीय गव्हर्नर जनरल झाले. 21 जून 1949 राजस्थान उच्च न्यायालयाची स्थापना. 21 जून 1957 एलेन फेरक्लो यांनी कॅनडाच्या पहिल्या महिला कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली. 21 जून 1961 अमेरिकेतील शास्त्रज्ञांनी समुद्राच्या खाऱ्या पाण्याचे गोड्या पाण्यात रूपांतर करणारे यंत्र विकसित केले. 21 जून 1989 अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने देशाच्या ध्वज जाळण्याची कृती आणि वाचा स्वातंत्र्याची अभिव्यक्ती असल्यामुळे वैध ठरवले. 21 जून 1991 PV Narasimha Rao भारताचे नववे पंतप्रधान बनले. 21 जून 1992 डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना मध्य प्रदेश सरकारतर्फे जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय पारितोषिक जाहीर. 21 जून 1995 पर्यावरण क्षेत्रात विशेष कार्य केल्याबद्दल पर्यावरणतज्ज्ञ रश्मी मयूर यांना अमेरिकेतील the Unity in Yoga International या संस्थेने विशेष सन्मान जाहीर केला. 21 जून 1998 फ्रँकफर्ट बुद्धिबळ महोत्सवात विश्वनाथन आनंदने फ्रिट्झ 5 या संगणकाचा पराभव केला. 21 जून 1999 विश्वकरंडक स्पर्धेत 1000 धावा पूर्ण करणारा मार्क वा हा चौथा खेळाडू ठरला. 21 जून 2006 नवीनच शोध लागलेल्या प्लुटोच्या उपग्रहांचे निक्स व हायड्रा असे नामकरण करण्यात आले. 21 जून 2015 जागतिक योग दिनाची परिक्रमा सुरुवात. 21 जूनचे महत्त्वाचे जन्म. 21 जून 1781 फ्रेंच गणितज्ञ आणि भौतिकशास्त्रज्ञ सिमिऑन डेनिस पॉइसन यांचा जन्म. 21 जून 1912 भारतीय लेखक व नाटककार विष्णू प्रभाकर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 11 एप्रिल 2009. 21 जून 1923 मराठी कवी, कथाकार आणि अनुवादक सदानंद रेगे यांचा जन्म.
21 जून 1941 भारतीय बिशप अलॉयसियस पॉल डिसोजा यांचा जन्म. 21 जून 1952 न्यूझीलंडचा क्रिकेटपटू जेर्मी कोनी यांचा जन्म. 21 जून 1953 पाकिस्तानच्या पहिल्या महिला पंतप्रधान बेनझीर भुट्टो यांचा जन्म. 21 जून 1958 भारतीय अभिनेत्री रीमा लागू यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 18 मे 2017. 21 जून 1967 ईबेचे स्थापक पियरे ओमिदार यांचा जन्म. 21 जूनचे महत्त्वाचे मृत्यू. 21 जून 1874 स्वीडिश भौतिकशास्त्रज्ञ अँडर्स योनास अँगस्ट्रॉम यांचे निधन. 21 जून 1893 अमेरिकन उद्योगपती तसेच स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीचे संस्थापक लॅलंड स्टॅनफोर्ड यांचे निधन. 21 जून 1928 सामाजिक व ऐतिहासिक कादंबरीकार द्वारकानाथ माधव पिंतळे उर्फ नाथ माधव यांचे निधन. तर त्यांचा जन्म 3 एप्रिल 1882. 21 जून 1940 राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक व पहिले अध्यक्ष डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 1 एप्रिल 1889. 21 जून 1957 नोबेल पारितोषिक विजेते जर्मन भौतिकशास्त्रज्ञ योहानेस स्टार्क यांचे निधन. 21 जून 1970 इंडोनेशियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष सुकार्नो यांचे निधन. तर त्यांचा जन्म 6 जून 1901. 21 जून 1984 मराठी चित्रपट नाट्य अभिनेते अरुण सरनाईक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 4 ऑक्टोबर 1935. 21 जून 2003 अमेरिकन कादंबरीकार लिओन युरिस यांचे निधन. तर त्यांचा जन्म 3 ऑगस्ट 1924. 21 जून 2012 लेखक पत्रकार भालचंद्र दत्तात्रय खेर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 12 जून 1917.
२१ जून 2012, भारतीय छायाचित्रकार आणि पत्रकार सुनील जना यांचे निधन. तर त्यांचा जन्म 17 एप्रिल 1918. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.